गुळुंचवाडीतील काही तरुण माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात की त्यांचा कल नेमका कोणत्या उमेदवाराच्या बाजूने दिसून येतो. तर कोणत्या उमेदवाराला तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवायला आवडेल?
आम्ही नक्कीच आमदार अतुल बेनकेंना पाठिंबा देऊ, कारण आमच्या गावामध्ये पहिल्यांदा 8-9 लाखाची कामं व्हायची, आता जवळजवळ 2-3 करोडची कामं झालेली आहे. नक्कीच त्यांना आमच्या तरुणाचा पाठिंबा असणार आहे.
विकास कामांमध्ये कोणकोणत्या कामांचा समावेश आहे?
रोड केलेले आहे, ठाकर वस्तीमध्ये 2 साकव केलेले म्हणजे पूल केलेले आहे आणि सभामंडप होणार आहे. इथं मशानभूमीचं कामं झालेलं आहे. नक्कीच आम्ही त्यांना पाठिंबा देणार.
पण त्यांच्यासमोर इतर उमेदवारांचं तगडं आव्हान आहे, तर त्याच्याकडे कसं पाहता?
इतर जरी असले तरी बी त्यांचं चांगलं नेतृत्व आहे, आमदार साहेबांचं चांगलं नेतृत्व आहे. नक्कीच त्यांना पाठिंबा सगळे मतदान करणार.
दादा, आपण काय सांगाल?
तरी अतुल भांबेरेच्या माध्यमातून आमचे गावचे सरपंच लोकनियुक्त, तर त्यांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी भरपूर गावात कामं केलेली आहेत. 2-3 साखो बांधलेले आहेत. मळगंगा मंदिरासाठी सभामंडपासाठी भरपूर निधी पण आणलेला आहे. त्यामुळं आमचा सर्व तरुणांचा त्यांना सपोर्ट राहील.
दादा, तुमचं नाव?
अभिषेक भांबेरे.
काय या गुळुंचवाडी गावामध्ये कोणती कामं मार्गी लागली आहेत, कोणते प्रश्न प्रलंबित आहेत?
आता एवढं नाही सांगणार, पण 100% अतुल शेठ बेनकेचं काम होईल.
पण त्यांच्या विरोधात पण शरददादा आहेत, आशाताई आहे, सत्यशील दादा आहे, देवराम लांडे, तर मग याकडे कसं पाहता? हे उमेदवार गावात आले होते का? तुमच्याशी काही संवाद साधलाय, काय आश्वासन दिले?
ते आले होते एक दोन वेळा, पण 100% यांचंच काम होईल, अतुल बेनकेचं.
दादा, तुला काय वाटतंय?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनकेच निवडून येण्याचं कारण काय?
आमच्यासाठी त्या आमच्या गावासाठी त्यांनी तेवढी कामं केलेली आहेत, विकास कामं. त्यामुळे आमचं पूर्ण गाव जेवढं शक्य होईल तेवढं गावाचा सपोर्ट त्यांनाच राहणार आहे.
वरती जी काही पक्षफुटी झाली त्याचा काही परिणाम जाणवेल?
नाही, आमच्यासाठी ज्यांनी केले कामं आम्ही त्यांनाच हे करणार ना.
लोक भावनिक राजकारणाकडे जातील की विकासाच्या राजकारणात?
विकासाच्या.
विकासाच्या राजकारणात.
100%.
या विधानसभेचं मैदान जुन्नर तालुक्यातून तरी अतुल शेठ बेनके मारतील.
बेनकेच का?
बेनकेच, कारण ह्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणला आहे आणि लोकांचे सगळे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवले.
तुमच्या गावातले कोणते प्रश्न सुटलेत, कोणते बाकी आहेत?
आमच्या गावात आता हे आदिवासी वस्तींना मोठ्या प्रमाणावरती ओढ्यातून छोट्या छोट्या मुलांना ओढ्यातून जायला लागायचं. मग त्या आता 3 वस्त्या आहेत आमच्या आदिवासीच्या, त्यामध्ये 2 वस्त्यांना आता साकव पूल मंजूर झालेले आहेत.
त्यांच्यासमोर पण तगडं आव्हान आहे बाकीच्या उमेदवारांचं, तर मग या फाईटकडे कसं पाहता तुम्ही?
फाईट तर आता मोठ्या प्रमाणावरती आहे, पण तरी अतुल शेठची जी सर्वसामान्य लोकांप्रती भावना आहे आणि सर्वसामान्य लोकांची पण त्यांच्याशी जी नाळ जोडलेली आहे आता, त्यातून अतुल शेठच बाजी मारतील असं वाटतं. आणि सत्ताधारी पक्षाचा पण त्यांना मोठ्या प्रमाणावरती, त्यामुळे ते निघून जातील.
आता भेट देण्यासाठी आले होते, काय मागणी केली आहे का ग्रामस्थांनी किंवा तुमच्या नेत्यांनी?
मागणी एकच आहे, आमच्या भागामध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणावरती ते मोठं संकट आहे. मग त्या दृष्टिकोनातून आता आणे पठारावरती जवळपास DPR ते मंजूर झाले आहेत बोलत आहेत. मग आता पुढच्या पंचवार्षिकमध्ये ते पाण्याचा प्रश्न पण मार्गी लागेल.
तरुणांच्या मनातील आमदार कोण असेल?
मला वाटतं तरुणच्या मनातला आमदार हे नक्कीच अतुल शेठ बेनके पुन्हा एकदा निवडून येतील.
बेनकेच निवडून येण्याचं कारण काय?
त्यांनी जे विकास कामं केल्यात ते पाहता ते नक्कीच निवडून येतील. गुळुंचवाडी गाव किंवा आणे पठार असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे जे नौके जे उमेदवार आहेत त्यांना त्या प्रश्नांची जाण नाही आत्तापर्यंत. जे अतुल शेठ बेनके त्यांनी आत्तापर्यंत जे कामं केलेत ते पाहता नक्कीच पुढे पण तेच हे प्रश्न सोडू शकतील अशी ठाम भूमिका आमची आहे.
तुला काय वाटतं कोण आमदार होईल?
अतुल दादा बेनके.
बेनकेच का?
कारण त्यांनी त्या पद्धतीने गावात कामं केलेत, तालुक्यात कामं केलेत, ZP घाटात कामं केलेत, त्यामुळं ते पडण्याचा काही प्रश्न पडतच नाही.
पण आणे पठारावरचा जो पाण्याचा प्रश्न आहे गेले अनेक वर्षांपासून तो सुटलेला नाही, मग याकडे कसं पाहता?
आता इथून मागं पण आमदार होते, त्यांनी तरी कुठं सोडवला प्रश्न, बरोबर का नाही? आता हे आमदार होतील, हे प्रयत्न करणारच. आणि आता इथून मागं पण हे पंचवार्षिकला जे आमदार होते त्यांनी ते काम जवळपास 60-70% आणलेलंच आहे पूर्णत्वास. आता पुढलं काम ह्या 30% या पंचवार्षिकला करून टाकतील फायनल.
तुम्ही तशी मागणी केली आहे का?
मागणी करायची गरज नाही, त्यांना मागणी केलेली होती मोठ्या माणसांनी, पण आम्ही काही ते तिथपर्यंत गेलो नाही.
नक्कीच मागणी आमची पहिले.
आमची काय मागणी असते किरकोळ कारकोळ ते होतात काम पूर्ण.
गुळुंचवाडीच्या तरुणांचा कल कोणत्या उमेदवाराच्या बाजूने आहे?
गुळुंचवाडी तरुणांचा कल अतुल शेठ भांबेरे यांच्या मागं 5 वर्षापासून आहे, 5 वर्ष आधीपासून पण आहे. आणि अतुल शेठ भांबेरे जे म्हणतील, अतुलदादा जे म्हणतील गावात, तेवढे तरुण अतुलदाच्या मागे उभे राहतील आणि 100% अतुल बेनके यांना विजय करतील.